हिंदी दिनानिमित्त विद्यार्थ्यांना हिंदी भाषेचे धडे दिले गेलेत. आधुनिकीकरणाच्या जगात भारतीय भाषा जगवण्याचा संदेश दिला गेला आहे. हिंदी दिवस आहे, त्यामुळं आधुनिकीकरणाच्या जगात जगत असताना इंग्रजी भाषेचं वाढतं प्रस्थ पाहून भारतीय भाषा लोप पावल्यात लोप पावू लागल्यात. यासाठी आज हिंदी दिनानिमित्त बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव इथे एस बी विद्या मंदिरात विद्यार्थ्यांना हिंदी भाषेचं महत्त्व पटवून दिलं गेलं आहे. सामाजिक कार्यकर्त्या नीता बोबडे यांनी आपल्या कवितेच्या सादरीकरणातून विद्यार्थ्यांना हिंदी भाषेचं महत्त्व पटवून देत इंग्रजी इंग्रजी भाषा कितीही महत्त्वाची असली तरी भारतीय भाषा म्हणून हिंदी भाषा ही लोप पावली जाऊ नये. हिंदी भाषेला आपले स्वतःचं एक अस्तित्व आहे आणि ते अस्तित्व टिकवून ठेवावं असं आवाहन सुद्धा केलं गेलं आहे.
आज आज हिंदी दिवसानिमित्त हिंदी दिवस चौदा सप्टेंबर इथे एस बी कॉन्व्हेंट खामगाव इथे हिंदी दिवस साजरा झाला आहे शाळेमध्ये आणि इथे सगळ्या मुलांना इथे बोलवलेलं आहे आणि हिंदी भाषेबद्दल आपुलकी वाढावी, त्याच्याबद्दल सगळ्यांना कळावं की नेमकं हिंदी भाषेला आपण किती महत्त्व देतोय, किती द्यायचंय. तर ह्या शाळेमध्ये कार्यक्रम आयोजित केला. प्रिन्सिपल मॅडमनी सगळ्यांना इथे बोलवलं आणि मुलांनी खूप छान इथे सादरीकरण केलेलं आहे. त्यांनी माहिती पण दिली आहे की हिंदी भाषेला केव्हा राष्ट्रीय दर्जा मिळाला, का आपण हिंदी बोललं पाहिजे. खूप छान वाटलं आणि हिंदी कविता तर अतिशय सुंदर होत्या. एका विद्यार्थिनीने इतकी सुंदर कविता म्हटली, ती नक्कीच पुढे गायिका म्हणून पुढे येईल. तर मला असं वाटलं की आपल्या हिंदी काही कविता आहेत त्या आपण इथे सादर कराव्या आणि माझ्या हिंदी रचनांचं इथे सादरीकरण केलं गेलं आहे. तर ह्या कवितांमधून मी मुलांना एक संदेश दिलेला आहे की निसर्ग निसर्ग काय, सगळं काही निसर्ग देतो आपल्याला आणि आपण निसर्गाकडे जाणं फार जरुरीचं आहे आणि काहीही खर्च करावा लागत नाही. त्यांना पटवून दिलं की तुम्ही अगदी दहा मिनिटातच झाड लावू शकता, एक बी टाकून आणि पाणी टाकून ते झाड वाढवू शकता.